नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यासह मुंबई आणि विदर्भात दमदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. अशातच मधल्या काळात विश्रांती घेतलेल्या धुवाधार पावसाने पुन्हा एकदा आगमन केलं असून येथील विविध जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबईमध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या ऑरेंज अलर्टनुसार ठिकठिकाणी जोरदार पावसाची नोंद होत आहे. या पावसामुळे काही परिसरात वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. पाणी उपसण्यासाठी पंपिंग मशीनचा वापर सुरू करण्यात आलाय. गडचिरोलीत गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भामरागड लगतच्या पर्लकोटा नदीच्या पुलावर पाणी चढल्याने तालुक्यातील 100हून अधिक गावांचा संपर्क तुटला आहे. दरम्यान आज गडचिरोली जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट असून मुलचेरा तालुक्यातील सर्व शाळांना तहसीलदार यांनी सुट्टी जाहीर केली आहे. राज्यातील मंत्र्यांच्या वर्तनाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मागील काही दिवसांमध्ये मंत्र्यांसंदर्भात झालेल्या तक्रारीवर देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी दर्शवली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मंत्री संजय गायकवाड, मंत्री संजय शिरसाट, मंत्री माणिकराव कोकाटे चांगलेच चर्चेत राहिले. तसेच मुंबईतील सावली बारमुळे गृहराज्यमंत्री योगेश कदम देखील चर्चेत आहेत. या मंत्र्यांबाबत विविध तक्रारी देखील दाखल होत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस नाराज असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच कारवाई केली नाही तर कोडगेपणा तयार होईल अशी भूमिकाही देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. कारवाई न केल्यास काहीतरी केलं तर चालतं अशी भीती देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केली आहे. यासाठी काही निर्णय घ्यावेच लागतील अशी भावना देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे व्यक्त केली आहे. राज्यात सध्या हिंदीचा मुद्दा चांगलाच तापला आहे. मराठी अध्ययन केंद्राच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल JNU विद्यापीठामध्ये आले होते. मात्र ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार होता त्याच ठिकाणी विद्यार्थी एकत्र जमले आणि त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. या विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सध्या राज्यात मराठी भाषा विरुद्ध हिंदी भाषा असा वाद सुरू झाला आहे. महाराष्ट्रात द्वेषाचं राजकारण सुरू आहे. दरम्यान मराठी अध्ययन केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मराठी भाषेवर सर्व विद्यापीठांमध्ये संशोधन व्हावं यासाठी हे अध्ययन केंद्र आहे. भाषा हे संवादाचं माध्यम आहे, विवादांचं माध्यम कधीच होऊ शकत नाही. मराठी भाषेचा अभिमान हवाच, पण त्यासोबत इतरही भाषेचा अभिमान हवा. हिंदीसोबतच मराठीचा वादच नाही. मराठी माणूस संकुचित विचार करू शकत नाही. कुठल्याही भारतीय भाषेचा अभिमान वाटला पाहिजे असं यावेळी बोलताना फडणवीस यांनी म्हटलं आहे.
सध्या राज्यात मराठी हिंदी असा वाद चालू आहे. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलावीच लागेल अशी मनसे ठाकरे गट तसेच इतर पक्षांचीही भूमिका आहे. राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयामुळे राज्यात भाषेविरोधात वाद पेटला होता. मनसेच्या कार्यकर्त्यांनी मीरा भाईंदर येथील परप्रांतीय व्यापाऱ्याला मारहाण केल्यानंतर तर मराठी हिंदी वाद जास्तच चिघळला. दरम्यान आता याच मराठी हिंदी भाषेच्या वादावर अभिनेत्री Ketaki Chitale हिने वादग्रस्त विधान केलं आहे. मराठी न बोलल्यास भोकं पडणार आहेत का असा सवाल तिने केलाय. तिच्या या विधानानंतर आता वाद निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना अग्रलेखातून महायुती सरकारवर टीका करण्यात आली आहे. हर्षल पाटील यांची आत्महत्या नसून तो सरकारने घेतलेला बळी आहे. हर्षल पाटील यांना जगायचे होते, केलेल्या कामाची थकीत बिले मिळवून कर्जमुक्त व्हावे आणि कुटुंबाच्या प्रगतीला हातभार लावावा हे त्यांचे स्वप्न होते. मात्र सरकारने हे स्वप्न चक्काचूर करून हर्षल पाटील यांना मृत्यू दिलाय. शेतकऱ्यांपाठोपाठ आता तरुण कंत्राटदारही आत्महत्या करण्याची वेळ या सरकारने आणली आहे, अशा शब्दात सामनातून घणाघात करण्यात आला आहे. कंत्राटदारांची ही जुनी देणी चुकती करण्यासाठी पैसे नसताना पुन्हा 86,000 कोटींचा शक्तीपीठ महामार्ग उभा करायला मात्र या सरकारकडे पैसा आहे, अशी टीकाही सामन्यातून करण्यात आली आहे. ज्या घरात Sant Namdev Maharaj यांचा निवास होता त्याच ठिकाणी केशवराज यांच्या साक्षीने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज संत शिरोमणी नामदेव महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नामदेव महाराजांचे 16वे, 17वे आणि 18व्या वंशजाकडून हा घरगुती पुरस्कार सोहळा संपन्न झाला असून संत नामदेव महाराजांचे शेकडो अनुयायी आणि वारकरी या सोहळ्यासाठी जमले होते. भक्ती शिरोमणी श्री संत नामदेवांचे 16वे वंशज केशव महाराज, माधव महाराज, कृष्णदास महाराज, मुकुंद महाराज हे असून निवृत्ती महाराज, हरी महाराज, एकनाथ महाराज, विठ्ठल महाराज आणि हरी महाराज हे 17वे वंशज या सोहळ्यात सहभागी होते. विशेष म्हणजे संत नामदेवरायांचे 18वे वंशज वैष्णव महाराज हे देखील या कार्यक्रमात उपस्थित होते. कायदा मंत्री अर्जुनराव मेघवाल यांनी संविधानाच्या प्रस्तावनेतून धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी शब्द हटवण्याच्या सरकारचा विचार नसल्याचं म्हटलंय. या मुद्द्यावर सरकारची अधिकृत भूमिका विचारली असता अर्जुन राम मेघवाल यांनी म्हटलं की सरकारची अधिकृत भूमिका ही आहे की संविधानाच्या प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता या शब्दांवर पुनर्विचार करण्याची किंवा त्यांना हटवण्याची योजना किंवा हेतू नाही. प्रस्तावनेतील दुरुस्तीसाठी कोणत्याही चर्चेसाठी विचारमंथन आणि व्यापक सहमतीची आवश्यकता असेल. मात्र सरकारनं आतापर्यंत याला बदलण्याबाबत कोणतीही औपचारिक प्रक्रिया सुरू केली नसल्याचं मेघवाल यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे युनायटेड किंगडमच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांनी इंग्लंडच्या दौऱ्यात राजे चार्ल्स यांची भेट घेतली. पंतप्रधानांनी त्यांना एक खास गिफ्टही दिलं. पंतप्रधान मोदी यांनी या दौऱ्यात राजे चार्ल्स तिसरे यांची भेट घेतली आहे. राजांची उन्हाळी निवासस्थान सँड्रिंगहॅम हाऊस येथे ही भेट झाली. या भेटीदरम्यान पंतप्रधानांनी राजाला एक खास भेट दिली आहे. पंतप्रधानांनी किंग चार्ल्स तिसरे यांना डेव्हिडिया इन्व्होक्लुटिया सोनोमा या वनस्पतीची भेट दिली आहे. आईच्या नावे एक झाड या उपक्रमांतर्गत ही भेट दिली आहे.
त्याची आता जगभर चर्चा होत आहे. सोनोमा या वनस्पतीला सोनोमा डव ट्री अथवा रुमाल वृक्ष असेही म्हणतात. ही भेट पंतप्रधान मोदींच्या पर्यावरणीय उपक्रम एक वृक्ष आईच्या नावे एक पेड माँ के नाम या उपक्रमाचा भाग आहे. आईच्या नावे सन्मानार्थ एक झाड लावण्यास लोकांना प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम आहे. भारताच्या बुद्धिबळ इतिहासात पहिल्यांदाच असा क्षण आला आहे की FIDE महिला बुद्धिबळ विश्वचषकमध्ये विजेतेपद भारतालाच मिळणार हे निश्चित झालं आहे. कारण अंतिम फेरीत दोनही खेळाडू भारतीय आहेत. अनुभवी ग्रँडमास्टर Koneru Humpy आणि युवा प्रतिभा Divya Deshmukh. ग्रँडमास्टर Koneru Humpy ने केली कमाल. गुरुवारी झालेल्या उपांत्य फेरीत Koneru Humpy ने चीनच्या टिंगजी लेई हिला टायब्रेकमध्ये पराभूत केलं. सामनाच्या सुरुवातीच्या दोन डावांमध्ये दोघींनीही ड्रॉ खेळले. त्यानंतर टायब्रेकच्या 15-15 मिनिटांच्या डावांमध्ये देखील 1-1 अशी बरोबरी झाली. 10-10 मिनिटांच्या पुढील डावांमध्ये लेईने पहिला डाव जिंकून आघाडी घेतली, पण हम्पीने दुसरा डाव जिंकून सामना पुन्हा बरोबरीत आणला. नंतरच्या टायब्रेकमध्ये सेटमध्ये हम्पीने पहिल्याच डावात जबरदस्त खेळ करत लेईचा पराभव केला. त्यानंतर फक्त एक ड्रॉ पुरेसा होता, पण हम्पीने तो डावही जिंकून थेट अंतिम फेरी गाठली आहे. इंग्लंड विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील चौथ्या कसोटी सामन्यातील दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला आहे. भारताने पहिल्या डावात सर्व बाद 358 धावा केल्या. इंग्लंडने प्रत्युत्तरात खेळ संपेपर्यंत 2 विकेट्स गमावून 225 धावा केल्या आहेत. ओली पोप आणि जो रूट ही जोडी नाबाद परतली आहे. तर भारताकडून Ravindra Jadeja आणि डेब्युटंट Anshul Kamboj या दोघांनी प्रत्येकी 1-1 विकेट घेतली आहे. इंग्लंड अजूनही 133 धावांनी पिछाडीवर आहे. त्यामुळे भारतीय गोलंदाजांसमोर तिसऱ्या दिवशी इंग्लंडला झटपट गुंडाळून मोठी आघाडी घेण्यापासून रोखण्याचं आव्हान असणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.